Hi friends, welcome to new vlog. वर बसलो आहे. इथे माझा लॅपटॉप आहे, इथे माझा बेड आहे. या रूममध्ये झोपतो जेव्हा मी इथे येतो. मागे जाऊ परत, बघू किती साफसफाई झाली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच असेल. तुम्हाला मी ते वांग्याची जी रोपं किंवा ते मिरचीची ती काय अजून आली नाही, पण काकडी आली आहे, टॅमॅटो आले आहे आणि भेंडी आले आहे. तर असे काय काय जे आलेत ते तुम्हाला मी दाखवतो. व्लॉग आता मी इथून स्टार्ट करतोय. तर जसं की तुम्ही बघू शकता काकडीचे रोपं कसे आले. तर ह्यांना आपल्याला ट्रान्सफर करायला लागेल, हे आत्ताच वाकायला लागलेत. तर ही इथे टॅमॅटो आहे, इथे मिरची येते आणि इथे आता आता यायला लागलेत वांग्यांची बारीक बारीक झाडं. आणि इथे भेंडी आहे आणि ही आपण एक लाल मिरची घेतलेली बघा तुम्ही. तर हा इथे झोपाळा आहे. तर जेव्हा मी वर येऊन बसतो तर मी इथे बसतोच, म्हणजे इथे येऊन कधी काम करायचं असेल लॅपटॉपवरती तर मी इथे असतो, बसतो. समोर व्ह्यू तर बघा. तर आपण खाली जाऊ, खालच्या बाजूला. बघा जिना आहे. काहीतरी आपल्यासाठी बनवून ठेवलं इथे. पोहे आहेत, ते पोहे आहेत आणि ते बिट्टूसाठी पोहे आहेत आणि त्या चाय आहे. तर आपण पहिला बिट्टूला पोहे देऊ. पोहे, चाय, मस्त लिंबू पिळतो याच्यावर. मी नॉर्मली सगळंच खातो. मी आता हे पोहे खाऊन घेतो आणि मग आपण पाठी जाऊ. तिथं साफसफाई केली बघू. हे जे इथे पाईप दिसतात, हे जे केलेत ते विहीर आहे. ह्या विहिरीतून आपण पाणी घेतो डायरेक्ट. तर हे इथे ते पाईप केलेत.
आणि ही एक आपली टाकी होती, ती जराशी खाली फुटली आहे, तर हिला परत आपण एक दिवस रिपेअर करू. पण आता काय डायरेक्ट पाणी येतं म्हणून आम्ही डायरेक्ट वरतीच सोडतो, टाकीची सध्या काही गरज लागत नाही. असं सगळं वातावरण आहे आता. पाऊस पडत होता आणि आता पाऊस थांबलाय. पुढे जाऊ होता. काला काय?
राहिला काय?
हा राहिला. हो हो, हा काजू पडलेला होता, त्याला परत उभा केलाय. तर बघा इथे पण साफ केलंय.
बरोबर आहे ना?
हो.
पटांगणमध्ये जायचं आहे कबड्डी खेळायला वर.
हो.
तिला खायला देणार.
हाय फ्रेंड्स, आज आपण मागे गेलो, त्यानंतर ब्लॉग काय आपण दुपारचा शूट केलाच नाही, जरा कामात बिझी होतो आणि आताच घरी आलोय मगाशीच. तर ड्रेस पण चेंज नाही केला अजून. तर मी इथे कांदा कट केलाय, तुम्हाला दाखवतो. बघा हे कांदा टॅमॅटो कट केलाय आणि मी आज इथे मस्त रस्सा करणार आहे, ग्रेव्ही चिकनची. मी इथे 2-3 पीस काढून ठेवलेत भाजण्यासाठी. मी इथे पहिला गॅस पेटवतो. तर इथे हे गरम झालंय, त्यामध्ये मी तेल टाकतो.
तेल मी कमी केलंय, जास्तच पडलं माझ्याकडून, भूलचूक माफ. तरी ते तेल पडलंय, जास्त पडलेलं मी कमी केलं. आणि ह्याच्यात पहिला मी कांदा टाकेल, टोमॅटो टाकेल, पण त्याआधी मी कढीपत्ता टाकेल. कढीपत्ता मी काढतो फ्रीजमधून. तर कढीपत्ता भेटलाय, तर मी ह्याच्यात पहिला कढीपत्ता टाकतो मस्त भरपूर. तर मी ह्यामध्ये आता कांदा टाकतो. आणि मिक्स करतो मस्त. गॅस फास्ट ठेवलाय. मी याच्यात कांदा जास्त घेतलाय आणि टॅमॅटो एकच घेतलाय. तर आज मी मस्त चिकन खाणार आहे. कांदा एकदम मस्त लाल करून घ्यायचा. कांदा बघा मस्त एकदम. कांदा फक्त करपून नाही द्यायचा. कांदा मस्त एकदम ब्राऊन झालाय बघा. आता मी याच्यात टॅमॅटो टाकेल. तर यामध्ये मी आता हळद, तिखट, मीठ टाकेल. हळद, तिखट, याच्यात हळद टाकतो आणि हे 2 चमचे मस्त भरून, आणि जरा अजून तिखट व्हायला तर मी असे 3 चमचे टाकले तिखट आणि 1 चमचा हळद. मस्त आता त्याला असा एक करू. स्लो गॅसच ठेवायचा, तर तिखट करपेल. मीठ टाकतोय. त्याला पण आपण मस्त असं एक करून घेऊ. मी ते चिकन मस्त धुवून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता हे स्किनवालं चिकन आहे. बघा हे स्किनवालं चिकन आहे हे जे मी घेतलंय. मी आता चिकन सोडतो याच्यात.
पीस पण मी मोठे ठेवलेत चांगले असे, कधी कधी छान लागतात असे मोठे पीस ठेवले की खायला पण. तर चांगलं असं एक करून घेतो. तर मी आता ह्याच्यावर ताट ठेवतो आणि पाणी सोडतो. जसं चिकन गरम होईल तसं ताटातलं पाणी पण गरम होईल. आणि हो, ते आपल्याला हे पण भाजायचे, ते मी भाजून घेईल आता. या शिगेला लावून घेतो, हे पेटा पेटा लावतो. कधी असं भाजलेलं खाऊन बघा गॅसवरती. जर शीग नसेल तुमच्याकडे तर कुठलीही अशी जाळी वापरू शकता. तर हे असं हे भाजलेलं चिकन कलेजा पेटा मस्त एकदम. हे असं भाजून भाजूनच गॅसची वाट लागली आहे. मस्त लागतं खायला. ना याला मीठ लावलंय ना मसाला लावलाय, याला फक्त मस्त धुतलंय आणि असंच मी खाणार याला. पेटा जरासा लेट होतो, कडक असतो पेटा म्हणून जरासा लवकर भाजला जात नाही, पण कलेजा लगेच होतो. इथे कालवण आता उकळतंय आणि बघू शकता याच्यावरून वाफा निघतायत. हे बघा तुम्ही, चिकनला पण पाणी सुटलंय. तर मी सध्या चिकन पहिला हलवून घेतो, नंतर मग त्या ताटातलं पाणी किती लागतं ते त्या अंदाजे टाकतो. तर हा बघा, हा सगळा चिकनचं पाणी हे सगळं म्हणजे दिसतं इथे. मी याच्यात पाणी ओतलंच नाही. बघा, हे चिकनचं सगळं पाणी आहे. या चिकनच्या पाण्यामध्येच ते पहिला शिजवून द्यायचं आहे. मस्त टेस्ट होते तेव्हाच. पीस पण मी असे मस्त मोठे ठेवलेत आज, चिकन लेग पीस खायचे ना मला. तर मी ह्याच्यात जरासं पाणी टाकेल शिजण्यासाठी.
जास्त पाणी नाही टाकलं, जरासंच टाकलं. आणि मग गॅस आता मी हा फास्ट करेल. गॅस फास्ट झाले आणि मी ह्याच्यामध्ये आता वाटण टाकेल. तर ही आपल्याकडे धना पावडर आहे, ही मस्त ह्याच्यात टाकतो. गरम मसाला नाही आपल्याकडे. आणि हे वाटण आहे, खोबऱ्याचं वाटण. नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे खोबऱ्याचं वाटण कसं करतात. मस्त ह्याच्यात खोबऱ्याचं वाटण टाकतो मी आता वरून. मी जास्त नाही टाकलं ह्याच्यात, कमीच आहे. हे असं मिक्स करू याच्यात. बघा आता ह्याची असं दिसतात हे. तर हे आता एकदम मस्त आपण उकळी येईपर्यंत चांगलं शिजवायचं आहे. चिकनचे पीस मोठे आहेत आणि अजून ते शिजले नाही आहेत. तर इथे कालवण शिजतंय आणि दुसऱ्या बाजूला आपण असं हे मस्त भाजतोय. आणि मित्रांनो, लाईफमध्ये एन्जॉय पाहिजेच. कुठला क्षण काय घेऊन येईल आपण सांगू नाही शकत. चटका बसला तर जीभ. लाईक करा मित्रांनो, शेअर करा, Subscribe करा. तर मी ह्याला बंद केलं आता. तर बघा कसं एकदम झालंय. तर बघू शकता मस्त हा केळीचा पान घेतला मी, त्यावर हे कलेजा आहे, पेटा आहे, खाऊ आपण आता. एक नंबर लागतोय. हा पेटा आहे.
माझ्या मागे कालवण शिजतोय, बघू शकता. तर मित्रांनो, आपलं मस्त इथे चिकनचा रस्सा झालाय आणि इथे मस्त मी गोल टॅमॅटो कट केलाय खाण्यासाठी. मस्त इथे चिकनचा रस्सा आणि आज मी मस्त पोट भरून चिकनचा रस्सा आणि भात खाणार आहे. खूप दमलोय आजच्या दिवशी, तर आता मी जेवून घेतो. तर मित्रांनो, बघू शकता इथे मी कालवण घेतलंय आणि ते भात आहे आणि ते मस्त मी टॅमॅटो आणि कांदा असा घेतलाय आणि ते मस्त रस्सा टाकतो असा मस्त असं हे करतो. मस्त एक पीस असा घेतलाय आणि आता एक नंबर कांदा, चिकन. मी आता जेवून घेतो आणि हा ब्लॉग इथेच बंद करतो. लाईक करा, शेअर करा, Subscribe करा आणि thanks for watching. भेटूया पुन्हा उद्या.